नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री ला माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कायमस्वरूपी राहणार आहे असे माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेले आहे. तर मित्रांनो, येथे झालेल्या सभेमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत, त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी राहणार आहे. येत्या सतरा ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे हप्ते वितरित केले जातील. यानंतर अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळी तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये दिले जाणार आहे. म्हणजे ज्या महिलांनी सतरा ऑगस्ट पूर्वी अप्लाय केलेला असेल तर त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे पैसे मिळणार आहे आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरणाऱ्या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये दिले जाणार आहे. अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज धुळे येथे महिला सक्षमीकरण मेळाव्यात महिला भगिनींना आश्वस्त केले आहे. त्यामुळे हाच अतिशय चांगला निर्णय झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे नवीन अपडेट या योजनेसंदर्भात आपल्याला जर पाहायचे असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.